अवघ्या काही दिवसात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती तसेच रमजान ईद शांततेत तसेच जातीय व धार्मिक सलोखा राखून पार पाडण्यासाठी कराड शहरातील नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी, तसेच एकमेकांच्या धार्मिक भावना दुखावणार नाहीत. त्याचबरोबर निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू असून प्रशासनाने घालून दिलेल्या नियमाचे पालन करून दक्षता घेण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. कराड शहर पोलीस ठाण्याच्या वतीने स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृती सदनात शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी कराडचे डीवायएसपी अमोल ठाकूर, प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे, कराडचे तहसीलदार विजय पवार, कराड शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील, कराडचे मुख्याधिकारी Khandare, A P I Varute, P S I Babar, Karad taluka police स्टेशनचे पी आय जगताप, कळबीळ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भोसले यांची उपस्थिती होती. येणाऱ्या काही दिवसात हनुमान जयंती, गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व रमजान ईद असे सार्वजनिक सण साजरे होणार असून या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये, तसेच समाजात तेढ निर्माण होणार नाही, कोणाच्या धार्मिक भावना दुखावणार नाहीत, याबाबत नागरिकांनी अधिकाधिक दक्षता घ्यावी असे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. यावेळी पुढील काळात देखील हिंदू मुस्लिमांसह सर्व जाती धर्मीय समाज बांधव एकत्र गुण्यागोविंदाने राहणार असून कुठल्याही प्रकारे शहरासह तालुक्याची शांतता भंग न होता आनंदाचे वातावरण का कायम राहील अशी ग्वाही सर्वधर्मीय समा समाजबांधव प्रतिनिधीकडून शांतता कमिटीच्या बैठकीत देण्यात आली. या आयोजित बैठकीत शांतता समितीचे सदस्य, शहरातील सर्व समाजातील प्रतिष्ठित नागरिक, धर्मगुरू, विविध उत्सव समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते, पत्रकार बांधव तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. कराड चोवीस न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.